नमस्कार, मी सौ पुष्पा करे, कवयित्री आणि केटरिंग मॅनेजमेंट. आमचं स्वतःचं असं छोटंसं केटरिंग आहे, जिथे कोणतीही ऑर्डर आम्ही स्वीकारू शकतो आणि ती बनवून देण्याचा माझा प्रयत्न असतो. तर आता आम्ही आज बनवत आहोत खमंग अशी झणझणीत चणचणीत धपाटे. तर बघा मग कसे झालेत ते. हे धपाटे मी करते. हे भाजलेले धपाटे आहेत. हे थापटते. असे थापटून धपाट्याची ऑर्डर आलेली आहे, त्याच्यामुळं आज थापटून धपाटे बनवून द्यायचे आहेत. अशी चणचणीत तिखट मीठ सगळं बघितलेलं आहे. आणि तिकडं भाज तव्यामध्ये खमंग अशी भाजते. हे थापटून केलेली एकदम असं कडाकडेने पातळ थापटते अगोदर मी. कडाने थापटले की म्हणजे मधोमध हे होत नाही आणि नंतर ना मध्ये थापटायचे, म्हणजे का जाड पातळ कडेनी राहणार नाही. सरसपाट सगळे असं आपलं भाकरी कसं थापतो त्या पद्धतीने तीन बोटाने फक्त थापटायच्यात, पाण्यात हात सारखा बुडवून बुडवून, म्हणजे छान अशी त्याला हे येते, म्हणजे एकीकडे जाड एकीकडे पातळ अशी होत नाही. त्याच्यामुळं फक्त तीन बोटाने थापटायचे. अशी चिटकायला लागली की असं पाण्यात हात बुडवायचा. आणि आपली जुनी परंपरा पद्धत धपाट्याची असे बोटाने त्याला हे करायचे, जे नाही का भाजताना याच्यामध्ये तेल छान अलीकडे पलीकडे गेलं पाहिजे. आता हे आपण तव्यामध्ये टाकूया. मस्त असं तेल टाकायच्या अगोदर आपण गॅस बारीक करूया आणि मग नंतर ना टाकला की मग मोठा करून घ्यायचा. ते भाजेपर्यंत तवर लगेच दुसरे धपाटे थापटायला घ्यायचे, म्हणजे पटपट होतात. आता हे बघा, हे असं मस्त हे झालं, वरतून हडकून गेलं की मग आपण पलटायचं आहे आणि तेल थोडं थोडं सोडत राहायचंय.
हे असं. आता याच्यावरून पण तेल सोडायचं थोडंसं आणि कडाने पण, आणि थोडा गॅस बारीक करायचा जेणेकरून कडक होतील तेल टाकल्यामुळं. तोपर्यंत दुसरे धपाटे थापटून घेते मी. हे असे भाजलेले धपाटे आहेत, हे खमंग असे भाजलेले आहेत. तुम्ही याच्यावरती बटर पण लावू शकतात भाजत आलं की, आणि हे ठेशासोबत दह्यासोबत खाऊ शकता. ह्याच्यावरती बटर लावलं ना इतके खमंग आणि छान लागतात की असं वाटतं आणखीन खात राहावं. कशी वाटली तुम्हाला धपाटी आणि आमच्या कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट जरूर करा.